नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरणांनुसार कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास आपण केला पाहिजे त्याविषयीची माहिती आज आपण अभ्यासत आहोत. मित्रांनो, आज आपण प्रकरण 8 सार्वजनिक वित्त व्यवहार या प्रकरणाच्या संदर्भात कोणत्या महत्त्वाच्या प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे त्याविषयीची माहिती पाहूया. यापूर्वी आपण प्रकरण 1 ते प्रकरण 7 या प्रत्येक प्रकरणाच्या संदर्भातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती अभ्यासलेली आहे. आज आपण प्रकरण 8 या प्रकरणातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती पाहूया. ज्या विद्यार्थ्यांनी सार्वजनिक वित्त व्यवहार हे प्रकरण अभ्यासायचे ठरवले त्या विद्यार्थ्यांना या प्रकरणात प्रथम कोणते प्रश्न अभ्यासले पाहिजेत याची माहिती यातून होणार आहे. आणि जे छोटे प्रश्न आहेत ते छोटे प्रश्न देखील आज सांगितलेल्या प्रश्नांच्या अंतर्गत येणार आहेत, त्यामुळे छोट्या प्रश्नांचाही अभ्यास या प्रश्नांमधून होणार आहे. यासाठी महत्त्वाचे कोणते प्रश्न आपण अभ्यासले पाहिजे त्याविषयीची माहिती यातून समजून घेऊयात. चला तर मित्रांनो, मग पहिला प्रश्न बघ. या प्रकरणात आपल्याला करणं गरजेचं आहे तो म्हणजे शासनाच्या खर्चात वाढ होण्याची कारणे स्पष्ट करा. हा एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला केला पाहिजे. त्यानंतर दुसरा प्रश्न या प्रकरणात सार्वजनिक उत्पन्नाचे स्रोत स्पष्ट करा, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑलरेडी आपण माझी परीक्षा माझी तयारी या चॅनलवरती या संदर्भात व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. आपण जर ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्याला विनंती आहे, माझी परीक्षा माझी तयारी या चॅनलवरती आपण हे व्हिडिओ पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो, ह्या प्रकरणात आणखी आपल्याला काही प्रश्नांचा अभ्यास करणं गरजेचं आहे. जसे प्रश्न तिसरा, सार्वजनिक व खाजगी वित्त व्यवहार या दोघांमध्ये असणारा फरक. त्यानंतर अंतर्गत कर्ज व बाह्य कर्ज या दोन कर्जांमध्ये असणारा फरक. फरकांचा प्रश्न ह्या प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात विचारला जाऊ शकतो, कारण बरेचसे फरक या ठिकाणी तयार होत आहेत. त्यानंतर पाचवा, महसुली व भांडवली अंदाजपत्रकातील फरक. इतर काही प्रश्न आहेत, परंतु त्या 25% जो सिलेबस कमी करण्यात आलेला आहे त्या अंतर्गत तो भाग कमी झालेला असल्याने आपण त्याच्या संदर्भातील प्रश्न अभ्यासलेले, जे महत्त्वाचे प्रश्न आहेत राहिलेले त्यांचीच माहिती या ठिकाणी अभ्यासत आहोत. अशा प्रकारे या प्रकरणातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती होती. आपल्याला हे प्रश्न समजले असतील असं गृहीत धरूयात आणि या प्रकरणाचा अभ्यास करत असताना या प्रश्नांचा अभ्यास करून मग इतर प्रश्नांचा अभ्यास आपण करायला हरकत नाही. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने इतर राहिलेल्या प्रकरणातील महत्त्वाच्या प्रश्नांची माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार.